पळाला असेल काय त्याचा जीव म्हणला असेल.
काय राहील तर राहू दे, पण त्याचा फोटो. उद्या 15 ऑगस्ट झालाय काय?
अरे राजा मरतो.
एक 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 जावा, शिवरीचं हे होईल तुटाचं.
हे नाही.
हा. घाबरलो हो. आता ते हुकातनं जावं काढा, म्हणजे तुम्हाला फिरायला येत आहे.
अमोल, तुम्ही त्या साईडला जर घ्या बरं का.
जरा आमल्या उचल त्याला कवळ्यात. अरे बाप.
चिटका चिटका इकून एकाला चिटका, आता हळूहळू चिटका. बारका म्हण बरं आहे, मोठा असतं तर काय घावत नाही. जावा कडेन जावा आता हळूहळू पाय टाकत जावा कडेने. आता दमल्याशी घावत नाही. फक्त वाघ आहे कडे, वाघ आहे, वाघ आहे.
वाघ आहे आपला.
अरे, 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 अरे. नाही गावतंय.
धरलं.
पलीकडे लाकडाला धरा, लाकडाला धरा.
त्या लाकडाकडे जा, लाकडाकडे जा, लाकूड धरा, लाकूड हातात धरा, लाकूड नाही नुसतं टिकलंय खाली लाकूड.
हां,
हा लाकडापाशी बेफिकीर उभा राहा, काय होत नाही.
रुमाल आहे,
लाकडाला धरत धरत वर वा, एक जण वर वा हळू.
ते रुमाल आहे का कोणाकडे?
वर यायला येत आहे तुम्ही, वर वा, वर वा,
खालनं यायला येत ना वर. हाय रुमाल.
हाय, रुमाल आहे.
हा, वर वा, वर वा. लिंबू पाजल्यामुळे काय होतं?
विटॅमिन मिळतं त्याला.
अरे ताकद
हम्म. हम्म.
वाटलं तुम्ही मला समाधान वाटलं. सकाळ धरणं मी पाणी पिऊन अजून त्याला बघितल्यापासून अरे बुवा.
नाही झाला. हम्म. बस बस, जोरात नको. हां,
एक जण धरा, एक जण ह्या लाकडावर ना, लाकडाच्या आधारी वर चढा.
हे
आधार घेऊन वरचा पाय बोला.
तसं पाय घसरते तर रान केरवत येतात.
एक जण वर ढकल करा आमल्या.
एक जण पुढे जावा, एक जण.
त्याला वर ढकल पहिला.
हां
हा लाकडाच्या आधारे टाकला.
हा.
हिकुंड ज्या हिकुंड माझ्या कुंड.
हा, इकडून आहे असं दाजी. हां, तसंच आहे.
नाही ना पुढचं काय.
चौकास चौकास चौकास.
दिसत ना आता. त्याला शांत केलंय.
हे घ्या हे. बरं तुम्ही मग माहितीदार म्हणून धावले नाही तर काय मारायचं काम आहे हे?
आपलं काय होतं ते हे निघत नाही ते.
आपल्याला काय ताकद आहे रांगा? हळू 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 हळू.
हां, धरा एक जण आधी ओढायला धरा, ओढायला धरा.
हा हा.
ही लावा आधी, काकड्याला लावा, ही लावा, आकड्याला लावा.
नाही, राहू दे आता आकड्याला. हां, एकच धावा धरा.
नाही नाही, हे नको, आमल्या एकच आवाज. सोडा.
हां,
पण ती एखाद्या हातानं कसं धरणार त्याने?
येतं येतंय
आमल्या ढकल त्यांना.
येतंय, ढकल.
थांबा, मी जाऊ का इथं मध्ये?
हां हां, ये इथं मध्ये.
हे धरा.
थांब थांब, 2 मिनिट. धरा ते दे, त्याला, त्यांना दे, त्यांना दे, ते त्यांना दे. अरे ती दे, ती दे ना.
हातात दे की. हरण ह्याच्याजवळ द्या की.
हां, अमोल धरा, अमोल.
अरे, पुण्य लागेल बिचाराला.
ये रे, येतंय का?
जीव वाचला प्राण्याचा.
हां, सरक सरक.
यस.
हां, हो, हां.
गेलं गेलं.
बघा, फोटो घ्या, फोटो घ्या. मग जाती जाऊ द्या.
ते मागं ती.
नाही नाही, झालं, सक्सेस झालं.
ओके.
सक्सेस घेऊन गेलं होती.
धरलं बघा, धरलं बघा बिचारी.
हां, घेऊन गेलं. मामा, हे काळवीटचं पिल्लू पडलं ते तुम्ही कधी पाहिलं?
हो, मी आज सकाळी मोटर चालू करायला आल्यानंतर बघितलं, वरडा लागलो, ब्या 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 करायला लागलो.
हां,
मग वाकून बघितलं तर दिसत ना, पण इकडे कडेला ओरडून पळा लागलं. पळा लागल्यानंतर मग मी म्हणलं आता कसं काढावं, कसं काढावं, एकट्याला जमत नाही मला, ही निघत नाही बाबा. मग मालकाला फोन केला.